डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध धम्म दीक्षा समारोह समिती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतील आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषद शनिवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी तीन वाजता रेसकोर्स मैदान, महालक्ष्मी, मुंबई. उद्घाटक पूजनीय दलाई लामा, जागतिक बौद्ध धम्मगुरू. परिषदेचे अध्यक्ष माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, केंद्रीय राज्यमंत्री, भारत सरकार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतील आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषद, उद्घाटक पूजनीय दलाई लामा, जागतिक बौद्ध धम्मगुरू. आंतरराष्ट्रीय परिषदेचे अध्यक्ष माननीय नामदार रामदासजी आठवले, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री, भारत सरकार. लाखोंच्या संख्येने उपस्थित राहा. चांदवली आणि संघर्षनगर परिसरातील धम्म बांधवांना विनम्र आवाहन, या परिषदेला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा. आव्हान करते दादू भोसले, चांदवली तालुका अध्यक्ष, प्रकाश दाहिजे, जिल्हा उपाध्यक्ष, अंकुश नारायण हिवाळे, ए सी ओ आणि I T sale जिल्हाध्यक्ष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध धम्म दीक्षा समारोह समिती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतील आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा. धन्यवाद.